नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आज रोजी अर्धापूर तालुक्यातील नांदला दिग्रस या परिक्षेत्रामध्ये आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी नांदला येथील अ, शेतकरी अ, ऊस शेतकरी बांधव आप अ, यांच्या हे शेतामधला शॉर्ट सर्किटमुळं जवळपास साडेतीन ते चार एकर ऊसाचा फड हा जळून राख झालेला आहे, ज्याचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे. आपल्या सोबत आहेत अ, शेत शेतकरी अ, ताई ताई अ, आपला परिचय?
महानंदा दिगंबर तिडके.
अ, आपलं हे शेत अ, किती एकरचा फड होता हा?
पाच सहा एकरचा होता.
अ, किती नुकसान झालेलं असेल आपला अंदाजा?
नुकसान बरंच काय झालंय. ठिबक होतं, पैप होते, पंचवीस एक हजाराचं होतं.
अ, याच्या अगोदर अशा कधी घटना घडलेल्या आहेत का?
दोन वेळेस झालं.
मग त्याचं त्याचं काही नुकसान भरपाई वगैरे आपल्याला मिळालेलं आहे?
आम्ही तक्रार खूप केलं, पण कोणी लक्षात घेतलं नाही तेवढं.
मग त्याचा काही पाठपुरावा नंतर काही केला का आपण?
केला.
अ, त्याचा नंतर कुणी अ, येऊन पंचनामे वगैरे काही केले काही?
नाही वाटत केलं.
आपण पाहू शकता या ठिकाणी एवढं नुकसान होऊनही, याच्या अगोदरही दोन ते तीन वेळेस यांचं नुकसान होऊनही अद्याप क- क- कुठल्याही प्रकारचं अ, शासनानं किंवा एम एस सी बी कर्मचाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाहीये.
तक्रार खूप केली पण लक्षातच.
वारंवार तक्रार करूनही अ, नुकसान झालेलं आहे, नुकसानाची दखल अद्याप घेतली घेण्यात आलेली नाहीये. आणि एवढंच नाही तर फळ तर गेलेलाच आहे, पण त्यासोबत जे शेतातील महत्वाची जे अवजार आहेत, आज उदाहरणार्थ पाणी अ, पाणी सोडण्याचे पाईप असतील, अ, ठिबक असेल किंवा ना नांगरणी वखरणीचे जे अवजार आहेत हे सुद्धा या आगीमध्ये जळून खाक झालेले आहेत. अशा जर घटना होत असतील तर हे- ह्याच्या पुढे शेतकऱ्यांनी अ, शेतीकडे वळावं कसं? आपल्यासोबत त्यांचे मिस्टर आहेत, आपण त्यांच्याकडूनही अ, ह्या बाबतीमध्ये चर्चा करूया. आपण आपण अ, आपलं जे नुकसान झालेले आहे ते अंदाजा किती अ, लाखाचं झालेलं असेल?
साडेतीन ते चार लाख रुपयाचे नुकसान झालेली आहे.
याच्या अगोदर किती ल- नुकसान झालेलं आहे?
याच्या अगोदर बी अशीच नुकसान झालेली होती ऊसाची.
हम्म.
त्यावेळेस बी आम्ही तो तातोडे इंजिनियर साहेब होते, त्यांनी तार जे मेन जे सप्लाय आहे भाऊराव कारखाना, तिथून सबस्टेशन, तेथून दिग्रसला, देगाव, अ, नांदला, आणखीन पुन्हा पिंपळगाव, आणखीन पुन्हा शेलगाव, इथून एजीला लाईट सप्लाय होते शेतीला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण त्यांना हे जे ताराची जे लाईटचा प्रॉब्लेम जे आहे ते आज चाळीस पंचेचाळीस वर्षापासून जे तार पहिले फिटिंग केलेली होती, आता हे तार कमकुवत झाले तर आणि वारंवार पार्किंग होऊन अशी नुकसान होते आमची. आणि रात्रीचीच घटना आहे की रात्री लाईनमॅन साहेब आलते, इथे जरासं आमच्या शेजारी थोडं बाजूला लागूनच तिथला सुद्धा तार रात्री मेन एजीचा तार तुटला होता, त्यांनी रात्रीच्या अक्षरशः येऊन त्यांनी जोडला. हे दोन दिवस झाला प्रॉब्लेम आणखीन असेच व्हायला. काल दिवसभर लाईट नव्हती शेतामध्ये, जनावरांना सुद्धा पाणी नव्हतं. अशी आज पार्किंग होऊन मेन लाईट होऊन पार्किंग होऊन आमची एवढी नुकसान झालेली आहे. माझी तीन ते साडेतीन एकर ऊस गेला. माझ्या शेजाराच्या बाजूला पण त्यांचा सुद्धा दोन एकरचा ऊस नुकसान झालेले आहे, पंचायतचे गोविंद पांचा म्हणून. अशी आमची एवढी नुकसान झाले. वारंवार एम एस सी बीला तक्रार करून सुद्धा आम्हाला दुर्लक्ष करीत आहे. आणि दोन महिन्यापूर्वी आणखीन सुभाष किसनराव तिडके यांचा सुद्धा ऊस जळालेला होता याच लाईटमुळे, तरी याच्याकडे आमच्याकडे बेदखल करीत आहे एम एस सी बी.
आपण काय तक्रार वगैरे पोलीस स्टेशनला केलेली आहे का?
याच्या अगोदर पोलीस स्टेशनला केलेली नाही, पण आम्ही त्यांना अशी तोंडी सूचना केलेली होती.
त्यांनी काय दखल वगैरे घेतली, पंचनामा वगैरे काय केलेली?
काही दक काहीच दखल घेतली नाही, पंचनामा नाही, काहीच नाही.
M S C B
M S C B नाही, एम एस सी बी आज आलती, फक्त लाईनमॅनला पंचनामा करून घ्या म्हणले, बस, बाकी काहीच नाही.
बरं, ह्या आता ह्या ऊसाचं जे जळालेला ऊस आहे हे नेण्यासाठी कारखाना किती दिवसापर्यंत प्रयत्न करेल बरं?
हा, आता कारखान्याला आज आम्ही कळविलेले आहे, कारखाना येऊन पंचनामा करील. पंचनामा झाल्यावर त्यांनी बैलगाडीचे तोडीचे वाहतुकीची काय ते नियोजन लावेल.
शेतीतील अवजारे काय काय जळून खाक झालेले?
अं, ठिबक झालेला आहे. आणखी पुन्हा पाईपलाईनची पाईप ठिबकला जे पाईप सब पाईप सबलाईन राहते पाईपलाईनची, ते सुद्धा नुकसान झालेली आहे.
आपण पाहिलं की या ठिकाणी खरंच शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जाणारा वर्ग आहे, परंतु शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये एक तर लाईट व्यवस्थित मिळत नाही, एक तर पाण्याचाही प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये कमी आहे, तरीही सुद्धा तरुण शेतीकडं काही ना काही ग्रामीण भागातील तरुण हा शेतीकडे वळला जातो. परंतु आसमानी, त्याच्यानंतर अवकाळी पाऊस असेल, त्याच्यानंतर हे जे संकट आहेत लाईट इलेक्ट्रिकचे, ह्यामधून शेतकरी भविष्यामध्ये पुढे जाणार कसा, ह्या पुढे शेतकरी तरुण वर्ग हा शेतीकडे कशा पद्धतीने वळेल? एकीकडे सरकार सांगते की शे तरुणांनी मोठ्या प्रमाणामध्ये शेत शेतीकडे वळावं, पण अशा जर घटना होत असतील तर खरंच शेतकरी पुढे शेतीकडे वळणार का, तरुण शेतीकडे वळणार का, हा ही बाब खूप मोठी चिंतनीय आहे. मी Bhagyashesh warta YouTube channel सोबत नांदेड अर्धापूर आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.